Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Malfunction. मॅलफंक्शनचा मराठीत अर्थ एखादे साधन किंवा उपकरण अयोग्य प्रकारे चालणे, नेहमीप्रमाणे काम न करणे, उपकरण इत्यादीमधील दोष, बिघाड, सदोष कार्य किंवा खराबी होत आहे. मॅलफंक्शनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There must have been a computer malfunction. दुसरा वाक्य आहे, The drug caused a malfunction in the brain. तिसरा वाक्य आहे, No data has been lost as a result of this hardware malfunction. चौथा वाक्य आहे, Type 1 diabetes is caused by an immune system malfunction.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.